नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत आता अश्विनसुद्धा ॲक्शन मोडवर आलाय. त्याने चक्क सायलीच्या आईबापांची चोरी सगळ्या सुभेदारांसमोर उघडकीस आणली आहे. आज बरंच काही घडलंय मालिकेत, कारण महिपत साक्षीचा पण एक प्लॅन आहे, तो पण तुम्हाला बघायला मिळेल. त्याकरता हा भाग पूर्ण बघा. भाग आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच मजेदार भागासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. चला मग तुमचा वेळ वाया न घालवता मी आजच्या भागाला सुरुवात करतो. तर आजच्या भागात आपण बघणार आहोत की त्यांच्याकडे सुभेदारांकडे दिवाळी साजरी होत आहे. म्हणजे मालिकेची सुरुवात होते त्यावेळेस सायली अर्जुन उठतात आणि दोघेही एकमेकांना म्हणत असतात की आजचा आपला दिवस खूपच छान जाईल. म्हणजे अर्जुन म्हणतो की मी माझ्या बायकोचा सुंदर चेहरा बघितला, हसरा चेहरा बघितला, आज माझा दिवस नक्कीच छान जाणार. सेम सायली पण म्हणत असते की माझा पण दिवस खूप छान जाईल आणि तुमच्याकडे नुसतं बघत राहावं असं मला वाटतंय. त्यांच्या रोमॅन्टिक गप्पा चालू असतात. खाली मात्र सगळे सुभेदार त्या दोघांची वाट बघत असतात. मग काय, लगेच सायली अर्जुन आवरून खाली येतात. सायलीने मात्र पूर्णाने दिलेली साडी घातलेली असते, त्यात इतकी सुंदर दिसत असते. अस्मिता पण तेच बोलून दाखवत आहे की आज तू खूप सुंदर दिसतेस. मग सगळे फराळ घ्यायला बसतात, सगळे फराळ खातात आणि पूर्णाई कधी येतात त्याची वाट बघत असतात. म्हणजे हो मित्रांनो, आज या मालिकेमध्ये पूर्णाईची एंट्री होणार आहे. मग काय होतं, प्रिया मात्र साईडला बसली असते, कारण की त्यांच्या ती यांच्यामध्ये येऊ शकत नाही, ती साईडला बसली असते. त्यावेळेस तिथे अश्विन येतो आणि अश्विन म्हणतो की मला हॉस्पिटलला जायचं आहे, मी निघतो. मात्र प्रिया म्हणते आज आज तर दिवाळी आहे ना. पण तो तिला सांगतो की बाई डॉक्टरांना काय दिवाळी वगैरे काही नसतंय, मी थोड्या वेळात लवकर येईल वाटलंच, जातो आणि लगेच येतो. म्हणून तो निघाल निघून जातो तो. पण त्यावेळेस होतं काय मित्रांनो, तो बाहेर जायच्या वेळेस तिथे ना आज म्हणजे सायलीचे आईवडील मिसिंग असतात फराळ करताना. आणि कल्पना म्हणते पण, म्हणजे सायली विचारते आई बाबा कुठे आहेत, मग कल्पना म्हणते अगं ते ना बाहेर कुठेतरी दुकानात गेलेत. आणि जसं अश्विन बाहेर पडणार त्याच वेळेस सायलीचे आईवडील येतात आणि सायलीचे वडील म्हणतात सायले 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 पटकन बाहेर ये, तुझ्या आईला बघ काय झालं. सगळ्यांना कळतच नाही काय झालं ते. सगळे म्हणजे एकदम आश्चर्यचकित होतात, कारण त्या सायलीच्या आईच्या हाताला, डाव्या हाताला असतं प्लास्टर, म्हणजे नक्कीच काहीतरी झालंय. मग कसं बसं ते येऊन बसवतात त्यांना. मग तिथे तिचे वडील सांगतात की आम्ही दुकानातून बाहेर पडलो आणि मग आमच्या ऐपतीप्रमाणे आम्ही तुम्हाला मिठाई घेऊ म्हटलं, पण काय झालं माहीत नाही, एक ॲक्सिडेंट झाला, मिठाई तर खाली पडली पण माझ्या हाताला लागलं सुद्धा. मग अश्विन विचारतो हे प्लास्टर कोणी केलं तुम्हाला? मग तो बाबा जरा हे जात होतो, त्याला माहिती आहे आपण खोटं बोलतो म्हणून. तो म्हणतो अहो काय आमचं नशीब ना, लगेच बाजूला दवाखाना होता तिथे गेलो, डॉक्टरांनी प्लास्टर बिस्टर क्ले केलं, त्यांचे पैसे द्यायचे बाकी बाकी आहेत, फक्त पैसे द्यायचे बाकी राहिले, असं दोन तीनदा ते वाक्य बोलतो तो. प्रिया म्हणते वा वा वा, म्हणजे यांनी पैसे उकळायचा धंदा सुरू केला वाटतं, उकळा उकळा हवे तेवढे पैसे उकळा, असं ती म्हणत म्हणत असते. मग इथे मात्र मग सायली विचारते, गोळ्या औषध दिले असतील ना त्यांनी काही? सायलीची आई म्हणते, नाही नाही, एवढ्या महागड्या गोळ्या कुठे घ्यायच्या, म्हणून मीच नको म्हणलं त्यांना. मग अर्जुन म्हणतो, बाबा एक काम करा. तो खिशातनं एक चक्क पाचशे रुपयाचं बंडल काढतो आणि सायलीकडे जातो आणि म्हणतो, दे यांना, आणि ते बाबाचे कोणते पैसे, कोणत्या माणसाचे पैसे ते देऊन द्यायला सांग त्यांना. अश्विनी त्या आश्चर्यचकित होऊन बघायला लागतो, त्याला कळतच नाही नक्की काय चाललं ते. मग तो मात्र याला बघतो, तो म्हणतो, नाही नाही मला जावं लागं. तो बिचारा निघून जातो. तिकडे सायलीचे बाबा म्हणतात, मी पण त्या माणसाचे पैसे देऊन येतो. तोही बाहेर पडतो. मग मित्र पुढे आपल्याला दिसतं की सायलीचे बाबा एका डॉक्टर भेटला भेटतात आणि दोघांचा वाद सुरू असतो. म्हणजे सायलीच्या आईवडिलांनी त्या डॉक्टरला सांगितलं असतं की आम्हाला प्रँक करायचं आहे, कोणाला तरी कोणाला तरी प्रँक करायचं आहे, म्हणून हे प्लास्टर बा आमच्या हातावर चढव. ते बिचाऱ्याने चढवलं असतं आणि त्या बदल्यात तो का त्यांना काही रक्कम देणार असतो डॉक्टर डॉक्टरला. पण आता तो बाबा म्हणजे सायलीचे बाबा त्या डॉक्टरला कमी पैसे देतो म्हणून दोघांचा वाद चालला असतो. आणि त्यावेळेस तिथून अश्विन पण चालला असतो. अश्विन या दोघांचं भांडण बघतो आणि त्याला कळतच नाही काय चाललं ते. तो लगेच घरी येतो, डायरेक्ट जातो प्रियाच्या रूममध्ये, स्वतः रूममध्ये जातो आणि ओरडा लागतो, काय नशीब आहे ना, माझ्या आसपास सगळे फ्रॉड माणसं आहेत आणि ती पण माझ्याच नशिबी आलीत, असं तो म्हणतो. प्रियाला वाटतं आपल्याबद्दल बोलतो काय तो. ती म्हणते, काय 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 झालं काय झालं, कोण फ्रॉड माणसं? तो म्हणतो, बघ ना, हे सायलीचे आईबाबा इतके फ्रॉड आहेत ते. तिला वाटतं ह्याला कळायला काय ते प्रिया सायलीचे आईवडील नाहीत. ती म्हणते, अरे नाही, ते सायलीचेच आईवडील आहेत. तो म्हणतो, अगं बाबा सायलीचेच आईवडील आहेत ते, पण ते किती फ्रॉड आहे. मी तर मग जे काय घडलं तो सगळं त्यांना सांगतो. तो म्हणतो, आत्ता मी जातो आणि दादाला बोलतो. ती म्हणते, थांब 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 अश्विन, तू आत्ता जर बोललास अर्जुनला तर तो पुन्हा त्याचा कोर्ट उभं करेल, तो एवढं काय पुरावा काय नाही ते सगळं म्हणत बसेल आणि आपण आज पण तमाशा करतो असं सिद्ध करेल घरामध्ये आणि आपल्याला पुन्हा ते भोगावं लागेल. तू एक काम कर, म्हणून ती काहीतरी त्याला सांगते. मग अश्विन काय करतो, पुढे बाहेर तो हॉलमध्ये आणि सगळ्यांना बोलवतो खाली सुभेदारांना. सगळ्यांनी छान छान कपडे घातले असतात. कल्पना खाली आला म्हणतो, अश्विन बघ, तुझ्या बायकोनं तुला काय पडलं मला माहीत नाही, पण मला घरात तमाशा नको, सणासुदीला घरात मला एकदम हसरं हवं. तो म्हणतो, मम्मा आत्ता मी काही तमाशा करत नाहीये, उलट मी माझ्यातर्फे तुम्हाला काय मदत करायची असेल काय हे विचारतोय, मला सगळं मला सुद्धा सगळं हसरं पाहिजे. उलट तुम्ही सायलीच्या आईला जे लागलं ना त्याची पण ट्रीटमेंट करतो, त्यांना विचारतो काय लागलं काय नाही. अस्मिता पण खुश होते, वा वा आत्ता तुला आठवलं की तू डॉक्टर आहेस, नाही तर आम्हाला आत्तापर्यंत बाहेरच्या डॉक्टरची मदत घ्यायला लागत होती. मग काय करतो अश्विन तिच्या आईला खुर्चीवर बसवतो आणि तिचा हात वगैरे असं दाबतो वगैरे, कुठं दुखतंय का काय वगैरे. आता तिला खरं लागलंच नाही, दुखणार कसं ना. पण सायलीचे बाबा दुखतंय दुखतंय असं करत असतो, म्हणजे तिला आठवण करून येतो की दुखतंय असं म्हण, आणि ती म्हणते हा हा थोडं दुखतंय दुखतंय. मग अश्विन म्हणत विचार करतो, मी इतक्या जोरात दाबून बघितलं यांचा हात, पण यांना वेदना होत नाहीये, याचा अर्थ नाटक करताय. मग तो म्हणतो, विमलताई एक काम कर बरं, ती कात्री आणून दे बरं मला. मग विमल कात्री आणून देते आणि तो चक्क तिचं प्लास्टर फाडतो. अर्जुन सायली सगळं सगळं नंतर, अहो अश्विन भाऊजी काय करताय, ते प्लास्टर का फाडता? पण अश्विन कोणाचं ऐकत नाही, चक्क प्लास्टर फाडतो, तिचा हात हातात धरतो आणि दाबतो आणि मग म्हणतो, खरं जर तुम्हाला काही लागलं असतं ना तर तुमच्या हातावर जखमा दिसल्या असत्या, तुमच्या हाताला सार साधं खरचटलं पण नाही आहे. आणि तुमच्या माहितीकरता मी सांगतो, ज्या पण पेशंटचा हात फ्रॅक्चर होतो ना त्याला त्या वेदना सहनच होत नाही, तो बिचारा वेदनेने विव्हळत असतो. आणि तुम्ही बघा, तुम्ही काहीच करत नाही आहात. म्हणजे इथे त्यांची चोरी पकडल्या गेल्यानंतर ते दोघे मान खाली घालतात.
आणि दुसरीकडे मात्र आता महिपत.
महिपत काय करतो माहिती आहे का, म्हणजे साक्षीला कोण ओळखतं की नाही हे टेस्ट करण्यासाठी त्याने एक प्लॅन केलाय. त्यांनी काय केलं, घरामध्ये साक्षीचा फोटो त्याला हार वगैरे घातलाय आणि त्याच्या गुंडांना घरात बोलवलाय. मग ते गुंडे पण एकदम इमोशन होतात, दादा म्हणजे साहेब आपल्या साक्षीताईंनी एवढं लवकर जायला नाही पाहिजे होतं. आणि मग त्यातला गुंड म्हणतो, साहेब ही ह्या ताई कोण आहेत? मग मी म्हणतो, ही माझी भाची आहे समीरा. समीरा समीरा आणि साक्षी खूप जवळचे, लहानपणापासून सोबत वाढल्यात आणि म्हणून ती इथं आली. लंडनला असते ती, आता ती इथं आली. तिला जेव्हा कळलं ना की साई साक्षी आपल्या आपल्यामध्ये नाही आहे म्हणून ती आली. काही दिवस राहील आणि निघून जाईल. मग बिचारे गुंड तिथून निघून जातात. मग मात्र साक्षी खुश खुश होत आहे. ते म्हणते, अण्णा आपल्या माणसाने मला ओळखलं नाही म्हणजे तुमचा प्लॅन सक्सेसफुल झाला. पण ती म्हणते, आता मी इथे जास्त दिवस राहू शकत नाही, नाही तर कोणाला संशय येईल. तो म्हणतो, हो मला कळालं बाई, तू टेन्शन घेऊ नको, आणि तुला कोण ओळखतं कोण नाही ओळखत हे टेस्ट करण्याकरताच मी आपल्या माणसाने इथे बोलवलं होतं, पण आपल्या एका माणसावर पण तुझ्या शंका नाही आली बघ, म्हणजे आपला प्लॅन सक्सेसफुल झाला आहे. आता तू एक काम कर, त्या हायवेच्या कडेला आपला फ्लॅट आहे ना, मी मस्त सजवून ठेवलाय, तिकडे जा, आरामात राहा, म्हणजे कुणाला कळणार पण नाही की तिथं साक्षीऐवजी समीरा शेखर राहते म्हणून. असं म्हणत ते दोघे हसायला लागतात. आणि मित्रांनो, या मोडवर आजचा हा भाग संपतोय. म्हणजे आज आपल्याला दोन गोष्टी बघायला मिळाल्या. एक तर अश्विनने साई सायलीच्या आईवडिलांचं खोटं सगळ्या सुभेदारांसमोर आणलंय, दुसरीकडे प्रिया महिपत आणि साक्षीचा नवीन प्लॅन आता सुरू झालाय. बघूया आणखी पुढे काय होतं मालिकेत, कारण की मालिकेमध्ये आता पूर्णाजीची एंट्री होणार आहे मित्रांनो. रोहिणी हट्टंगडी, ज्येष्ठ अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी या आता पूर्णाजीच्या रूपात या मालिकेत येत आहेत. पूर्णाजीचं कॅरेक्टर पुन्हा ते जिवंत करतायत. बघूया किती मजा येईल ते. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल ना तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं या मालिकेबद्दल, काय घडेल काय नाही, कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.